नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem मालिकेच्या पुढील भागात आपल्याला खूपच धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेत सध्या सुनीता ही काव्याचा भूतकाळ उघड करण्यासाठी ठोस पुरावा घेऊन आलेली असते, पण तिचा या पुराव्याला कोणीही काडीचीही किंमत दिलेली नसते. विक्रम आणि मानिनीने तिचं काहीही ऐकून न घेता तिला घरातून हाकलून दिले होते. तिचा खूपच अपमान झाला होता. तिच्यावर विश्वास न ठेवता त्यांनी काव्यावर विश्वास ठेवून काव्याला पाठिंबा दिला, याचा तिला खूपच राग आलेला असतो. त्यातच सुनीताचा होणारा अपमान हा रम्या आणि वसुंधराने बघितला होता. त्यामुळेच त्यांच्यासाठी हे चालून आलेली आयती संधी होती आणि त्यांना या संधीचं सोनं करायचं होतं. त्यांना नक्कीच माहीत होतं की या सुनीताकडे काहीतरी खूप मोठं घबाड आहे आणि त्या घबाडाचा उपयोग आपण केलाच पाहिजे असं रम्या आणि वसुंधरा ठरवतात आणि दोघीही आता सुनीताच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करत असतात. दोघीही सुनीताच्या कॅफेमध्ये जातात आणि तिथे तिच्याशी पहिले मैत्री करून बोलण्याचा प्रयत्न करतात आणि मानिनी कशाप्रकारे सुनीताच्या कानाखाली मारली, विक्रमने कशाप्रकारे तिचा अपमान केला, काव्याने कसे तिला सुनावले हे रम्या आणि वसुंधराला एक एक करून तिला चांगलंच आठवण देत होत्या आणि तिला खूपच राग येईल असं वागत असतात. तेव्हा सुनीता ही रागाच्या भरात त्यांच्याशी बोलून जाते. मी त्या दिवशी मानिनी माझी मैत्रीण आहे, तिचा कोणी विश्वासघात करू नये म्हणून तिला ओरडून ओरडून सांगत होते, पण तिने त्या दिवशी माझ्याच कानाखाली मारली. हे तिनं बरोबर केलं नाही आणि आता तिला याचा पश्चाताप झालाच पाहिजे. तुम्हाला जी काही मदत पाहिजे आहे ती मी नक्की करेल असं आता सुनीता वसुंधराला बोलते. तेव्हा वसुंधरा आणि रम्या भलत्याच खुश होऊन जातात. त्या आता सुनीताला चांगलेच घोळात घेत विचारू लागतात की त्या दिवशी नक्की तुम्ही त्या पेनड्राईव्हमध्ये असं काय आणलं होतं ज्याने एवढा मोठा तमाशा झाला? तुम्हाला काव्याबद्दल असं कोणतं सत्य माहिती आहे जे आम्हाला कोणालाच माहीत नाही? तेव्हा सुनीता वसुंधराला आणि रम्याला सांगते की ती काव्य दिसते तशी साधी भोळी मुलगी नाही आहे. तिचं लग्न अगोदरच अफेअर चालू होतं आणि तिचं अफेअर अजूनही चालू आहे, याचा माझ्याकडे पुरावा आहे. तोच पुरावा मी मानिनी आणि विक्रमला दाखवत होते, पण त्यांनी माझा अपमान केला, त्यांनी मलाच नको तसे बोलले. हे ऐकून आता रम्याला आणि वसुंधराला चांगलाच धक्का बसतो. त्यांच्या हाती एवढे मोठं घबाड लागलं हे ऐकूनच त्यांचा आनंद गगनातच मावत नव्हता. तेव्हा रम्या सुनीताला म्हणते, काव्याचा बॉयफ्रेंड नक्की कोण होता आणि तुम्हाला कसे माहिती? तेव्हा सुनीता म्हणते, कारण काव्या आणि तिचा बॉयफ्रेंड दररोज माझ्याच कॅफेमध्ये यायचे, दररोज इथेच असायचे. मी तर काव्याला एकदा विचारलंही होतं की हा कोण आहे, तेव्हा काव्याने त्याची ओळख मला तिचा नवरा म्हणून करून दिली होती आणि अचानक मी तिला मानिनीची सून आहे आणि तीही पार्थची बायको हे ऐकल्यावर मलाही धक्काच बसला. त्यामुळे मी तिचा शोध घेतला तेव्हा तेव्हा रम्या म्हणते, तुम्ही आम्हाला दाखवू शकतात का तो होता कोण, तो मुलगा नक्की? तेव्हा सुनीता तिच्या लॅपटॉपमध्ये असलेले CCTV footage open करते आणि रम्याला आणि वसुंधराला ते CCTV footage दाखवते. तेव्हा त्यांना अजून मोठा धक्का बसतो, जेव्हा ते बघतात काव्यासोबत दुसरा तिसरा कोणी नसून हा जीवाच होता. हे बघताच त्यांना आता खरंच धक्का बसतो. त्या दोनदा तीनदा ते फुटेज बघतात, पण तो जीवाच आहे हे त्यांना समजताच देशमुख कुटुंबाला उद्ध्वस्त करणारा सगळ्यात मोठा बॉम्ब त्यांच्या हाती लागला आहे याची आता त्यांना खात्री पटते. आणि आता त्या पुढचा प्लॅन करायला सुरुवात करतात की आता एका दगडात दोन पक्षी मारायची, म्हणजे जीवाची बायको नंदिनी आहे, त्यामुळे नंदिनीला तर त्रास होणार आहे, तर इकडे काव्याला तर 100% त्रास होणारच आहे. मग आता सुनीता, वसुंधरा आणि रम्या या तिघीही एकत्र येत चांगला सुरळीत असणारा काव्या, पार्थ आणि जीवानंदिनीचा संसार उद्ध्वस्त करतील का काय? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मालिकेची पुढील स्टोरी खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.